राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांच्या कृत्याचा राज्यभर निषेध. जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात राज्यभर भाजप आक्रमक. नाशिकमध्ये देखील भाजपचे आंदोलन. जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करत शालिमार येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर भाजपचे आंदोलन. भाजपकडून जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी.
कायम जितेंद्र आव्हाड हे महाराष्ट्रामध्ये जाती तेढ, धार्मिक तेढ निर्माण करत आले आहे आणि कायमच या जातीय तेढ किंवा धार्मिक तेढमुळे ते नेहमी चर्चेत राहिले आहे. फक्त प्रसिद्धीच्या हव्यासापोटी जर हा माणूस पूर्ण महाराष्ट्रातलं, देशातलं जर वातावरण गढूळ करत असेल तर माझं एकच मागणं आहे की याला त्वरित अटक करावी और देशद्रोहाचा गुन्हा, देशद्रोहाचा खटला यांच्यावर चालवला येणार. आमची पुढची रणनीती अशी असणार आहे की आमचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेबांनी आम्हाला सूचना दिली आहे की दररोज वेगवेगळ्या ठिकाणी जिथे जिथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असेल, तिथे बुद्धविहार असेल, अशा ठिकाणी आम्ही आंदोलन, धरणे आंदोलन करण्यात आहे.
राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात आज राज्यभरात भाजपकडून आंदोलन करण्यात आले. नाशिकमध्ये देखील शालिमार येथे असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्प अर्पण करून जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आले. दरम्यान यावेळी आक्रमक झालेल्या भाजप कार्यकर्त्यांनी जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिकात्मक पुतळा दहन करण्याचा प्रयत्न केला असता पोलिसांनी ताब्यात घेतले. NCN news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।